म्हण.
नमस्कार, माझे नाव आहे सौम्या अमित डोळस. मी श्री श्री संत गजानन महाराज इंग्लिश स्कूलमध्ये शिकते. मी पहिलीत आहे. मी तुम्हाला तिसऱ्या नंबरचा श्लोक म्हणून दाखवणार आहे. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी रामाधी वदावा, सदाचार हा थोर सांडून येतो, जगी तोच तो मानवी धन्य होतो. प्रभाते मनी राम चिंतित जावा म्हणजे सकाळी उठून देवाचं नाव घ्यायचं, दर्शन करायचं, चिंतन करायचं. आणि आपला देव म्हणजे कोण? आपला अभ्यास, आपलं खेळणं. पुढे वैखरी वदावा म्हणजे नाही, सदाचार हा थोर सांडून येतो म्हणजे आपल्या जे चांगल्या सवयी आहे ते कधी पण सोडू नये. त्याचा आपल्याला मोठ्या झाल्यावर पण फायदाच होतो की. आणि तोची तो मानवी धन्य होतो, असाच माणूस नेहमी जगात धन्य होतो, सुखी राहतो. पुढे वैखरी रामाधी वदावा म्हणजे आपण बोलतो, वैखरी म्हणजे बोलणे. आपण जे पण बोलतो त्याचा विचार करून बोलायचा. कुणाला राग येईन असे बोलायचे का नाही.
जय जय रघुवीर, जय जय रघुवीर समर्थ.
जग जय जय रघुवीर समर्थ. बाय.